श्री स्वामी समर्थ. नमस्कार, सुप्रभात. हा व्हिडिओ आहे रविवारचा. रविवारी सुट्टी होती काकांना, म्हणून मी पोहे आणि चहा केला होता नाश्त्यासाठी, तर तो मी व्हिडिओ आज टाकते आहे. तर त्यासाठी पोहे होते माझ्याकडे, 2 वाट्या पोहे टाकले की आम्हाला दोघांना खूप होतात, पण ते 1 वाटी जास्त होते आणि एवढेसेच पोहे होते, म्हणून मी सगळेच पोहे घेतले आणि भिजत टाकले. ते छान स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि ते भिजत ठेवून दिले. प्रत्येकाची 1 वाटी घेतली तर ते पोहे खूप होतात आणि नंतर 1-2 वाट्या जास्त टाकून द्यायचे जर खूप करायचे असले तर आपल्याला. बटाटे कांदे पडतात त्याच्यामध्ये, मग तो प्लेटभर नाश्ता होऊन जातो. भरपूरच होतात वाटीभर पोहे. ती वरणाची वाटी असते ना, त्याने टाकले मी ते. वरणाची वाटी आता प्रत्येकाची सारखी नसते, कोणाची छोटी मोठी, तर माझी मोठ्यापैकी आहे चांगली, तर तेवढे पोहे पुरे होतात. माझं कढीपत्त्याचं झाड आता चांगलं बहरलेलं आहे. तुम्हाला मी मागे दाखवलं होतं ना, त्याच्या भोवती चवळी लावली तर त्याला अजिबात किडा लागला नाही. तर आता ते खूप छान झालेलं आहे, बहरलं आहे छान. तो कढीपत्ता मी तोडून आणलेला आहे. कढीपत्ता मिरच्या धुवून घेतल्या आहेत स्वच्छ आणि आता कांदा चिरून घेते. बटाटे मी 2 शिजत घातलेले आहेत पोह्यात टाकायला. शेंगदाणे घेतले आहेत थोडेसे. कुकरची सिट्टी झालेली आहे आता. तो 5 मिनटं बारीक करून ठेवते, म्हणजे बटाटे शिजून जातील, नाहीतर बटाटे कच्चेच राहतात. कुकरच्या सिट्टीवर काही नसतं, कधी पटकन होऊन जाते, कधी उशिरा होते. तर आता कांदा चिरून झालेला आहे माझा. मिरच्या चिरून घेते आणि आता फोडणीची तयारी करते. त्यासाठी सगळं जवळ घेऊन ठेवून घ्यावं लागतं व्हिडिओ काढायसाठी फोडणी करताना. आणि मग आता गॅस पेटवते आणि कढई ठेवते, फोडणीची तयारी करते. हे भिजवलेले पोहे एकसारखे करून घेते मी. आता कढईमध्ये थोडं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यात शेंगदाणे भाजून ते चांगले तळून घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत. आणि आता ते पोह्यावर मी काढून घेतलेले आहे. कढईमध्ये मोहरी, जिरं, हिंग थोडासा आणि कढीपत्ता, मिरच्या टाकून त्या चांगल्या होऊ द्यायच्या आणि नंतर कांदा टाकून कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतलेला आहे. आता हे बटाटे सोलून घेते आणि बटाट्याच्या बारीक फोडी करून घेते. कांदा झालेला आहे. कांदा जास्त काळा होऊ द्यायचा नाही पोह्यासाठी, नरम झाला की चांगला वाटतो. त्यात मीठ, हळद आणि चवीपुरती साखर टाकलेली आहे आणि चांगलं सगळं व्यवस्थित मिक्स करून त्याच्यात हा बटाटा टाकून द्यायचा. बटाटा चांगला मिक्स करून घ्यायचा मसाल्यामध्ये आणि नंतर त्याच्यामध्ये आपण पोहे टाकून द्यायचे सगळे आणि चांगले मिक्स करायचे, त्याला परतायचे चांगले.
सगळीकडून चांगली हळद लागली, परतल्या गेले की नंतर त्याला झाकून ठेवायचं 2 मिनटं, म्हणजे चांगला सुगंध त्या पोह्याचा त्याच्यामध्ये राहतो. पोहे चांगले झालेले आहेत आपले तयार. पुन्हा एकसारखे करून घ्यायचे. कोथिंबीर असेल तर टाका, छान वाटते. माझ्याकडे काही कोथिंबीर नाही होती म्हणून मी कोथिंबीर टाकलेली नाही आहे. आता पुन्हा झाकून ठेवून द्यायचे आणि चहा ठेवायचा. 1 कप पाणी, 2 चमचे चहा पावडर. मी पहिल्यांदा आता बिना साखरेचा चहा मला काढून घेतलेला आहे. काकांसाठी साखर टाकून केलेला आहे. आता 1 कप पाणी आणि 1 कप दूध घालायचं चहामध्ये. चहा चांगला उकळू द्यायचा. चांगला उकळलेला आहे. आता प्लेट्स तयार करते मी काकांची आणि माझी. या पोहे खायला तुम्ही पण गरम गरम पोहे आणि गरम गरम चहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. या पोहे खायला आनंदी राहा, स्वस्थ राहा.